हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय रक्षाबंधन स्पेशल बेसनची वडी. तर बघू शकता किती छान अशी झालेली आहे वडी. तर सगळ्यात आधी आपल्याला बेसन पीठ लागणार आहे, तर बेसन पीठ घेऊया. बेसन पिठाला पाणी टाकून मळून घ्यायचे. तर एवढ्या पिठापासून मी काही लाडू पण बनवणार आहे आणि वडी पण. वडीसाठी खूप कमी पीठ लागतं, तुम्ही पाव इतकं पीठ घेतलं तरी चालतं. तर मी अर्धा किलो इतकं पीठ घेतलेलं आहे. तर अर्ध्याची मी लाडू बनवत आहे आणि अर्ध्याची वडी, बघू शकता. आणि बेसन पिठाला खूप कमी पाणी लागतं, पाणी थोडं थोडं टाकायचं आणि एकदम घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं, जसं आपण पुरीला बनवतो त्याच्यापेक्षा पण घट्ट. पिठाला चाळून घेतलेलं आहे मी. पीठ कधी पण चाळून घ्यायचं. एकदम कमी पाणी लागतं, पाणी थोडं थोडं टाकून घट्टसर पीठ असं मळून घ्यायचं. तर बघू शकता पीठ तर मळून झालेलं आहे आता आपलं. वेळ असेल तर पाच दहा मिनटं आधी मळून ठेवायचं थोडंसं. तर पीठ मळून घेतले. आता त्याच्या एकदम छोट्या छोट्या अशा आपल्याला पुऱ्या करून घ्यायच्यात. त्याचे लाडू पण खूप छान होतात पुऱ्यांचे. ती पण रेसिपी आहे माझ्या चॅनलवर, तुम्हाला बनवायचं असेल तर सर्च करून बघा. तर बघा थोड्याशा जाडसरच ठेवायच्यात पुऱ्या, जास्त पातळ नाही करायच्यात. तर तेल किंवा तूप घ्या, तुमच्या मनावर. तुपात किंवा तेलामध्ये तळवलं तर एकदम छान होतात. सुरुवातीला एकदम असं गरम गरम करून घ्यायचे, कडकडीत गरम करायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये पुऱ्या सोडायच्यात. तर अशाच प्रकारे सर्व पुऱ्या आपल्याला करून घ्यायच्यात. आणि पुऱ्या जोपर्यंत गरम आहेत त्याला थोडंसं आपण तोडून घ्यायचं आहे आणि मग त्याला एकदम असं बारीक करून घ्यायचं आहे आणि मग मिक्सर जारमध्ये एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर सर्व पुऱ्या करून घेतलेल्या आहेत बघा मी तेवढ्या पण पिठाच्या. गरम असतानाच थोडंसं ज्याचे तुकडे होतात नसता कडक होतात म्हणून तोडून घेत आहे.
त्याला बारीक केलेलं आहे सर्व व्यवस्थित. आता आपण याला मिक्सर जारमध्ये बारीकसं वाटून घेऊया. आणि लाडू जर तुम्ही याचे बनवत असाल तर एक किलो पीठ घेतलं मळायला तर एक किलो साखरेचा पाक बनवून घ्यायचा. सेम प्रमाण घेतलं की एकदम परफेक्ट होतात. तर लाडूची पण रेसिपी आहे, सर्च करून तुम्ही करू शकता. यातला आता अर्ध सारण जे आहे ते हे वडीसाठी वापरणार आहे. तर बघा एकदम छान असं बारीक वाटून घेतले. आता सर्व सारण असंच वाटून घेतलेलं आहे मी. आता आपण पाक बनवून घेऊया वडीसाठी. एक ते दोन चम्मच तूप घ्यायचे आणि गोड जसं आवडतं तसं आपल्याला गूळ घ्यायचा आहे. मी एक वाटी इतका गूळ घेतला आहे. गुळाचा पाक होतं मेल्ट होस तर थोडंसं आपण डिंक घेऊया तळून. वडीमध्ये आपण डिंक टाकणार आहोत. छोटा छोटा डिंक आहे, अख्खा आपल्याला असाच टाकायचा आहे तो. आणि पोळपाटला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, लाटणं आणि पोळपाटला. वडी झाली की आपण याच्यावर टाकणार आहोत. तर बघू शकताय पाक झालेला आहे आपला. त्यामध्ये आपण सारण टाकून घेऊया. गुळामध्ये अजिबात पाणी वगैरे नाही टाकलेलं आहे मी, फक्त तूप टाकून पाक बनवून घेतलेला आहे. थोडासा घट्टसर असा बनवायचा आहे. आता डिंक पण टाकून घेऊया त्याच्यामध्ये. मिक्स झाला एकसारखं की गॅस बंद करून घ्यायचा आहे. जास्त वेळ नाही त्याला परतून घ्यायचं आहे. गॅस बंद केलेला आहे बघा. आता मिक्स झाला आहे, आता काढून घेऊया. गरम असतानाच त्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. टेस्ट खूप छान लागते या वडीची, गुळाची वडी बनते आणि त्यानंतर वेळ पण कमी लागतो आणि वडी बरेच दिवस राहते. तर या रक्षाबंधनला नक्कीच करून बघा काहीतरी वेगळं. बेसनची वडी, बऱ्याच वेळेस काजू कतली, दुसरे पेढे वगैरे आपण बनवतो, लाडू. तर यावेळेस वडी करून बघा, टेस्टला पण छान आहे आणि पटकन पण होते, कमी साहित्यात कमी वेळात.
तर हातानं थोडंसं सेट करायचं, हलकंसं गरम आहे, जास्त गरम नाही आहे. वरतून काही ड्रायफ्रूट टाकूया, पिस्ता टाकलेत मी आणि त्याला लाटण्यानं थोडंसं लाटून घ्यायचं आहे म्हणजे व्यवस्थित बसतात. आणि गरम असतानाच त्याचं थोडंसं आपल्याला कट पण लावून घ्यायचेत, जसं आपल्याला आकार हवा आहे तसा. आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि मग नंतर वड्या काढून घ्यायच्यात. तर बघू शकताय तुम्ही किती छान अशा वड्या त्याच्या तयार झालेल्या आहेत. टेस्टला तर एकदम भारी आहेत, दिसायला पण छान दिसत आहेत. तर लगेच करायला घ्या आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघा सगळ्या वड्या एकदम छान अशा निघलेल्या आहेत. तर तोडून दाखवते एक. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.